panhala तालुक्यातील कोडोलीतल्या कोडोली हायस्कूल आणि भाईशाह तू पाटील ज्युनियर कॉलेजच्या वतीनं राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाला पन्हाळ्याचे गटशिक्षणाधिकारी शिवाजी मानकर यांच्या हस्ते सुरुवात झाली. या प्रदर्शनात 150हून अधिक नाविन्यपूर्ण प्रकल्प मांडण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव देण्याच्या दृष्टिकोनातून panhala तालुक्यातील कोडोली इथं विज्ञान प्रदर्शन घेण्यात आलं. पन्हाळ्याचे गटशिक्षणाधिकारी शिवाजी मानकर, कोडोली विभाग शिक्षण संघाचे अध्यक्ष अजिंक्य पाटील, अशोक पाटील फाउंडेशनच्या संचालिका पूनम पाटील, प्राचार्य MB Borge यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदर्शन पार पडलं. त्यामध्ये 150हून अधिक विद्यार्थ्यांनी आपल्या नाविन्यपूर्ण वैज्ञानिक प्रयोगांचं सादरीकरण केलं. त्यामध्ये मोबाईलचा वापर तसंच सोशल मीडियाच्या वापराचे चांगले वाईट परिणाम, किफायतशीर सेंद्रिय शेती, वनौषधी, सौर ऊर्जेवर चालणारी वाहनं, इतर उपकरणं, हवा, पाणी आणि जमिनीचं वाढतं प्रदूषण, पर्यावरण संरक्षण, सूर्यमाला, अंतराळ संशोधन यासह लेक वाचवा, बालमजुरी अशा ज्वलंत विषयावर तसंच हृदय, किडनी, फुफ्फुसं, जठर यांसारख्या शारीरिक अवयवांची चालणारी प्रक्रिया, वृक्ष संवर्धन, निसर्गचक्र, सकारात्मक दृष्टिकोन, टाकाऊपासून टिकाऊ, आर्टिफिशियल इंटेलिजन्स यांसारख्या विविध विषयांवर आधारित विज्ञान प्रयोग मांडण्यात आले होते. प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी झाली होती. यावेळी उपमुख्याध्यापक BB Jadhav, पर्यवेक्षक CB Shinde यांच्यासह संस्थेचे संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.